सगळ्यांचं वॉटर पार्कला जाण्याचा प्लॅन चालू आहे आणि एकदा जाऊन आले, परत परत जायचंय त्यांना.
मज्जा करायला.
मज्जा करायची त्यांना.
मावशीला सांग या. दीदी मारते म्हणून.
हा ना, एवढी मज्जा येते ते का ग माई?
काय?
त्याला वॉटर पार्कला जायचंय.
अरे वॉटर पार्कला जायचंय.
ये म्हणता येऊन जाऊन तुमचं पाणी.
तिला म्हटलं तिथं पाणी एवढं गार आहे, थंडी गार, तिथं काल जाते. ती म्हणती तसंच पाणी पाहिजे मला. आणि सकाळी आंघोळीला म्हणती मला पाणी तापून दे ताईला, गार पाण्यात मी आंघोळ नाही करणार.
हा, मला म्हणले छोट्या पातीला नको मोठ्या मोठ्या.
हा छोट्या पातेल्यात नाही, मोठं पातेलं तापव म्हणे, गार पाणी म्हणे लई. आणि तिथं गार पाणी चालत आहे तिला आंघोळीला आता.
आणि माई
मी नाही बाई, मी काहीच नाही म्हणत.
ही काय तशी पण ही बोलायचीच बंद झाली डायरेक्ट डायलॉग ऐकल्यानंतर. काय तुला खायचंय का ते?
ए, आवरायचं असेल तर लगेच आवरा, नाही तर 2 वाजता
दे तिला एक घास. ए तिला
हा ना, काय 12 वाजले आता.
जाऊन काहीच नाही होणार.
हा चला.
नाही.
जायचंय फिरायला सपनाला, सुरेखा ताईला आणि अश्विन दिदीला.
स्विमिंग पूल आहे. जेवणाची ऑर्डर द्यायला 2 तास आधी ऑर्डर द्यावं लागते.
यांचं प्लॅनिंग ना फिसकटत आहे मध्ये मध्ये.
आणि त्याच्यापेक्षा डबल पैसे तर जेवणाचेच काढून घेऊन तिथं.
पप्पा म्हणताय पाऊस येणार जाऊ नका, तर ते त्यांचं चाललंय छापा काटा करू जायचं का नाही जायचं.
आणि तिथं ते डुबक्या आणायच्या, वर यायचं, जेवायचं आणि घरी यायचं.
छापा काटा करा आणि मग निघा.
अरे आपल्याला लय मोठा स्विमिंग पूल आहे, ते पाठीमागे जाऊन पाहिजे तू.
पप्पा सारखे म्हणते इथे ना ड्रॅगन फ्लाय निघाले ना, म्हणजे उडते घोडे, त्याच्यामुळे ना लय पाऊस येणार आहे पप्पाचा असा
स्विमिंग पूल किती भारी आहे.
सगळे पाठीमागे लय मोठा आहे.
अंदाज आहे. पप्पा
आल्यावर फार मी अख्ख्यांची धुलाई करीन. ए, आपण नाही बा तुमच्यात.
पाऊस का
तुम्ही नाही काय
पप्पाच म्हणलंय छापा काटा करा आणि जैन
द्या पप्पा पैसा छापा काटा करायला.
यांचा छापा काटा चालू आहे.
थांबा, मी आणते पैसा.
द्या ना.
पैसा पैसा.
द्या ना. कुठे आहे पैसा?
बाबाची काय गणगण चालली गड्या आज?
बाबा म्हणते इथे ना उडते घोडे निघाले आज लय.
ए, दे माझ्याकडे घेणार. ए, मी माझ्याकडे घेणार.
हा, तू डबल कर.
चल.
हे 1 रुपये, हे अगत्या रिसॉर्ट आणि हे जिजाऊ रिसॉर्ट.
ए पप्पा नाही, पप्पाला विचार, पप्पाला विचार.
कोणता आहे छापा?
काटा पडला तर नाही, छापा पडला तर जायचं.
हे कोणता?
काटा पडला तर नाही.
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 नाही, जायचंच आहे, पण कोणत्या रिसॉर्टला जायचंय?
बस बस.
ए बाय, तसं काही नाही. नाही, इकडे तिकडे जाऊ ना.
काटा काटा
अगस्त्य.
नाही झाला.
अगत्य, अगत्य.
अगत्या.
त्यांचं जायचं निघाले. तिने दोन्ही पण जायचंच ठेवलं होतं, फक्त रिसॉर्ट ठेवले होते तिने.
या दोन्ही पण जायचं असं पण नाही, हे बघ.
बघ,
जायचं नाही, जायचं.
ठीक आहे?
छापा काटा करू ना आपण.
जा, जा, घेऊन जा, जा.
कुठून देऊ आता पैसा तुला?
पैसा देतो.
मरा आता लाथ
याला द्या पैसा एखादा.
ए माय म्हणती चला मग फुकट आहे.
तोंडात बिंडात नाही घालते ना.
हा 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 हा.
बरं, जेवायला तिकडून यायला पण जेवायला पैसे जाणारच आहे.
ए नाही घालून तोंडात घालते ते तोंडात घालीन तो. पाऊस आला.
येणार जेवायला, जेवायला सुद्धा डिझेल जाणारच.
यांना पाय, यांना पाय. यांना थोडा झोप लावते का ना, आवरा पटकन.
पाऊस आला आपण तिथं वर मागतो ना मस्त.
मी अशी पाठी म्हणून रपक्यान हाणीन तुझ्या.
पाणी कुठून आणून नातू राहिला तू?
यायचंय पण नका म्हणलं.
घरातलं पाणी आणून नाच प्यायचं नाही ना?
नाही नाही, इथलंच त्या कुंडीतलं पाणी घेतलं होतं त्याने.
एक मिनिट दे ना.
शो
ती यादी यायची मला.
तुम्हाला जे करायचं ते करा.
आपलं नाही होत, तुम्ही निघाले तर.
झेंडा.
हे बघा, आता पाऊस येतोय इकडं.
झेंडासा मंगल झेंडा.
इथं पाणी पाणी गेलेलं होतं ना इथं, आता सगळं पाणी संपलं होतं ना, आता परत पाणी येणार आहे, इथं पाणी साचणार आहे. ए, तुमचं स्विमिंग पूल तिथंच राहिलं आहे ना, आता उद्या बनवा बरं का.
काय बोल काय पण तिथंच आहे.
जाऊ दे, राहू दे, उद्या बनवू आता.
बघ तिने चुकलं.
हा हा. त्याच्यात नको जाऊ भार्गव, तुझी आई दडून काढेन तुला.
बनवून जाईल असं ते.
असं आहे त्या सर्वे नंबरच्या रस्ते बिस्ते करून द्या.
इकडं सुरेखा ताईला त्यांना दम देऊन घेऊन येते.
काय आहे, काय आहे, काय नाही असं. हा
<laughs>
हा.
कोणी मारलं? कोणी कोणी मारलं? कोणी कोणी कोणी?
उंदीर, उंदीर.
हा.
हिने मारलं ग, सुरेखा मावशीने फटका दिला ग.
यांनी खांडून पास्तावा झाला यांना.
आम्ही निघालोय, पण पोरांचे कल्लेच काय कमी व्हायना. इकडं ताई बसली मस्त, रेडी होऊन आलाय मेंबर. मागच्या वेळेस नाही स्विमिंग पूलला गेलते, यावेळेस मी पण जाते, फक्त फोटो काढण्यापुरतं.
ए आणू.
तर इथे आम्ही ना रिसॉर्टला पोहोचलोय आणि ना विरा उतरलं उतरलं पहिले पळते एकटी एकटीच. इकडे मामाला येऊ दे माई. हे फिरायला आणि यांना ना वॉटर पार्कच्या राईड करायच्या आहे. ऊन आहे. तुम्ही आले त्या दिवशी ऊन नव्हतं आहे ना?
भार्गव, तिथं पण नाही जायचं.
हात पकड म्हणा माझा. हात पकड, दादाचा हात पकड.
माझा हात पकड.
तिकडे भाऊ आहे बर का. आपण फोटो काढू. भार्गव चाल इकडे. भार्गव, ए भार्गव चल इकडे.
चल खाली उतर.
पाण्याच्या बाटल्या गाडीत असेल ना. इकडे आम्ही ना रिसॉर्टला पोहोचलो आहे आणि ना इथे सुरेखा ताई, तिचे दोन मुलं, अश्विन दिदी आणि तिची मुलगी आणि सपना तिची मुलं, असं आम्ही आलो होतो. आणि ना हे सगळे एन्जॉय करते पाण्यामध्ये आणि मी बाहेर आहे कारण माझी प्रेग्नेन्सी, तरी पण मी खूप जपून जपून राहते इथं, कारण की इथं थोडंसं ओलावा पण आहे. तसं काही प्रॉब्लेम नव्हता, पण तसं पण मला पाण्यात वगैरे उतरायचं नव्हतं, पण मी शिवसाठी आले होते, कारण शिवने खूप फोर्स केला होता की मम्मी तू चल माझ्याबरोबर.
आणि ना थोडीशी हेल्प पण होती मुलांवर लक्ष देण्यासाठी, कारण की म्हणजे मम्मी आणि मी होते मुलांकडे आणि ढोणे दाजी पण होते. आम्ही तिघं नव्हतो पाण्यात उतरलो, फक्त सपना, अश्विन दिदी आणि ना सुरेखा ताई तेच वॉटर पार्कमध्ये उतरले होते. आम्ही बाकी नव्हतो उतरलो. आणि इकडे देवांश, शिवांश आणि भार्गव एवढे एन्जॉय करत होते पाण्यामध्ये. आम्ही तिकडे सपना, अश्विन दिदी आणि सुरेखा ताई राईड्स करत होत्या वॉटर पार्कच्या. इकडे या थकून भागून बसलाय.
पाहिजे मग मला आवाज दे.
विरान भार्गव तिकडे चालले. इथे मस्त खाते भेळ, भूक लागली सगळ्यांना, खेळून खेळून थकले ते. आणि
विराला
विरुडी विरुडी तर खेळलाच नाही आज. पाणी पाणी
टी शर्ट खाली करून द्यायला पाहिजे थोडं.
काय खायचं तुला? बस दे गाणू त्याला थोडं, ते खायला दे ना, खायला
तुझं पाण्याने त्यानं गोळा केला का?
बाबा बस जाऊन ये बस.
ना. फोटोशूट साठी आलते पण कसं फोटोशूट राहिलाय माझ्या बाजूला.
धर ना.
आमच्या मुलं ना आम्हाला सुखाने फिरून देते नाही, प्रत्येकाचं काही ना काही राहतच.
मला बघू दे ना, तू किती छान दिसते. मस्त लिस्टीत लावली बाहेर घेऊन.
लिपस्टिक मागतोय. इथं कोणता पॉइंट पाहायचा आहे? सगळं बंद होणार आहे आता. आमचे मुलं सांभाळता सांभाळता डायरेक्ट ना 6 वाजत आले. त्यांचा टायमिंग पण बंद व्हायचा आलाय, तरी आमच्या मुलांना आम्ही सांभाळ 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 हैराण. लिपस्टिक दाखव केवढी लावली पाहू दे. लिपस्टिक केवढी लावली दाखव लिपस्टिक. सारा सगळा सुरेखा मावशीच्या मागे लागला आता. हो फणस आहे, आम्हाला द्या ना म्हणून, पण पिकेल नाही ते. लॉक काढला होता ना.
हा ससा का बघू ससा.
ते साडा बघ किती राग राग पाहतोय.
बाहेर काढला का तुम्ही आधी?
तुला आवडला?
ते पण हातात देत होते मला.
घ्यायचा घरी? इकडे हे हो, इकडे इकडे.
वासले येऊ राहिला डेंजर. ते कोंबडा आहे का हो ढवळा?
वास किती घाण येतो
कसा आहे बघ ना कोंबडा. फर्स्ट टाइम असे कोंबडे पाहिले मी.
ते तळ आहे का तिथं पुढं?
चल चल तिकडे जाऊ आपण, तळ पाहिलं चल. आले पण एवढं राईड नसन पाहिले ना तुम्ही.
इथं नव्हतं आला अजून.
अरे इथं येऊन काय, इथं तसं इथं येऊन तुम्ही काय करणार?
एखादं अवघड आहे. एखादं पडलं बिडलं तर दात बीत पडायचे काम आहे.
उतावळा पप्पा ऐक ना.
राईड बंद.
एवढा टाइम झालाय पण यांचे पाय निघा ना.
हे असं एखादं खेळणं आपल्या अंगणात आणून लावा काय काय देवा ठोकून काय रे.
सारे पोरं 1-2 वर्षात मोठे होते. वीराला आणा असं खेळून.
चल भार्गव.
ए, लागन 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 लागन. मस्त पॉइंट आहे का? नाही नाही म्हणतो म्हणतो.
जा मामा मामा बोल.
तिकडं काय काय ना
पुढं
चपला घ्या
त्या बाजूने.
ते आता आपण नव्हतो बसले ते हे खायला.
साडून जा. बाहेर तर ते भरले हो चपला.
त्याला सोडा ना तिकडं ते.
ते झोके पाय एकटे चालू राहिले. दिसले का? पहा ना पटकन.
सोडा त्याला, काय नाही होत.
दिसले का? यांना म्हणायचं ते झोके पाय एकटेच हलू राहिले. कोणीच नाही तरी हलू राहिले पा म्हणायचं. तर ना आम्ही ना रिसॉर्टला जाऊन आल्यानंतर रस्त्याला येताना ना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो आणि आमचा टॉपिक ना इथे हे चालू होता की ते झोके कसं काय हालत असतील एवढा वेळ, कारण की अर्धा एक तास होऊन गेला तरी ते झोके बंद व्हायचं नावच घेत नव्हता. तर आता इथे ना आम्ही जेवण करून आता घरी जाणार होतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.